काय बाई, नवीन लग्न झालं, नवऱ्याचा अजून पत्ता नाही घरी. फोन कुठं ठेवला का? मी फोन लावला असता त्यांना. हा फोन घेऊन गेले काय मग? लग्नाच्या आधी तर माझी सासू म्हणे का पोरगं कुठं जात नाही, घरीच राहतं. आता रात्रीचे 11 वाजले तरी अजून पत्ता नाही. आता कवर वाट पाहिजे या माणसाची. पण नवीन लग्न झालं एवढं बी कळत नाही का माणसाला? लोक घर सोडत नाही सव्वा महिना 2 महिने. आणि लग्न झाल्याबरोबर हा माणूस असंच करू राहिला. काय दारूचं नाद आहे का बाईचं नाद आहे काही कळा पण. विचारावं तरी कोणाला? म्हणजे आता आज आहे ना वाट पाहून पाहून झोपून घेते दारू. कधी येऊन कधी राहू. 11:30 वाजले, अजून पत्ता नाही. मला माझ्या बापालाच फोन करते आणि सांगते का हा हे माणूस ना काही घरात थांबत नाही, नेमकं याचं काय बाहेर. कोण?
वहिनी.
कोण आलं एवढ्या रात्री?
वहिनी.
हा आले. काय?
झोपल्या का काय?
अहो, मध्ये कुठं चालले तुम्ही?
म्हणजे?
मी ओळखत नाही तुम्हाला, काही नाही, घरी ये नाही.
अहो, ओळखीत नाही म्हणजे मला भेटायला चालू ना.
कोणाला भेटायला?
आता जोडप्याला.
म्हणजे?
तर नवीन लग्न झालं, चला म्हणलं थोडंफार गप्पा गिप्पा मारू बा.
एवढ्या रात्री?
काही नाही, आम्ही असं रोज जागतो.
अहो रोजची गोष्ट वेगळी आहे, आता लग्न झालं ना.
कुठं गेला तो?
ते घरात नाही.
कुठं झाली?
काही सांगता नाही येत.
मला तर म्हणे आता घराकडे ये म्हणे, आता नवीन नवीन आहे, मग तुझ्या वहिनी संग बोल गप्पा मारू आपण.
तुम्हाला कधी भेटले ते?
मला 8 वाजता.
संध्याकाळी?
हा.
अहो ते घरीच नाही आले आज मग.
मग तुम्ही फोन नाही लावला का?
मग फोन घेऊन गेले ते संग.
कुठं काय?
काही कळालंच नाही हो. तुम्ही पाहा फोन लावून असेल तुमच्याकडं.
नाही, मी चार्जिंग लावून आलो मोबाईल.
बरं, जा जा मग.
ती बायको लय फोन करते आले, मग मी फोन सोबत नाही नेत.
तुम्ही जा ना मग, ती घरी नाही, तुम्ही का थांबता?
मग नसू द्या ना, अहो मी लहानपणीचा मित्र आहे आणि आपण गप्पा मारू ना.
कोणाचा? त्यांचा मित्र आहे ना.
हा ना, मग गप्पा मारू ना.
अहो ते घरी नाही, ते काय म्हणते ना आल्यावर?
मला काढून द्या ना, मी सांगितलं तुम्हाला बोलन ते.
म्हणजे?
तुम्ही बसा, गप्पा तर मारू. मला परिचय करायचा कुठाले काय.
मग तुम्ही लग्नाला नव्हते का?
नाही ना, तुम्ही मला हा, तुम्ही कसं काय पाहता मला?
हा पण मग तुम्ही म्हणता ना मी त्याचा मित्र आहे, एवढं जवळ नव्हते का?
मग घरचे होते ना.
अच्छा, घरचे.
नेमके काय झालं का माझा पेपर चालू होता त्या दिवशी.
हा हा, मग शिक्षण चालू आहे का तुमचं?
आणि मग.
किती झालं तुमचं शिक्षण?
अहो पोलीस भरतीला आहे.
हा?
मग.
अहो माय तर लय फसवणूक झाली, काय सांगू तुम्हाला.
कसं काय?
अहो माय सासून ते लग्न झालं मला पाहायला आले ना, म्हणे पोरग MBA व्हायले ना असं व्हायले नाही तर पाहिलं त्याला मराठी बी येत नाही.
हम्म. वय ना मग.
अहो मराठी सुद्धा येत नाही.
अहो तो म्हैस बांधता बांधता सुटला का नाही ऐकले का?
त्याला MBBS म्हणते का?
तुम्ही वाटा पाहा आता, नवीन नवीन लग्न होईल वहिनी, तुम्हाला तर काय सांगू.
हां हां.
तुम्ही अजून मळ्यात गेलाच नाही, तुमच्याकडे म्हशी किती?
अहो, मला कुठंच नाही नेत ते माणूस, फक्त घरातच.
तुमच्याकडे 60-70 म्हशी आहे.
हा.
10-20 गाय आहे.
हा हा.
आणि जनावरातच राहत ती.
आणि मला लग्नाला झाले तरी किती काय 8 दिवस, माझी सासू म्हणते घराच्या बाहेर नको निघू आणि नवरा घरात थांबत नाही.
आणि पाहिलं ना असं फिरत ती.
हा, ते काही दारूचं नाद आहे का त्याला?
दारूचा नाही आहे आणि बायाचा पण नाही.
मग?
पण बस आता पोरात गप्पा गिप्पा मारीत काय.
हा, पण मग आता लग्न व्हायले, बायको जवळ बस.
त्याला ध्यान नाही राहत, तिकडे गेलं तिकडेच बसत ते.
पण बायको जवळ बसायला पाहिजे ना, मग मला कोण टाइम देईन?
अहो आता ते नवीन नवीन त्याला सवय मोडायला टाईम लागेल वहिनी.
हा, ते बी.
हं?
बरं चालन, जा मग, लय टाइम झाला.
मग मी थांबवतो ना ते व्यवस्था.
हा.
ते व्यवस्था थांबवतो ना.
ते येऊस तर म्हणजे?
अहो सोबत थांबवतो मला.
हा, पण ते आता येते का नाही येते काय माहिती.
मग जर तुमचं काम फसेलच आहे ना हो.
हा मग.
मग काय?
हा, इकडं कुठं चालले तुम्ही?
अजून अजून सांगतो ना तुम्हाला.
काय?
अहो इकडे या ना तुम्ही.
हो भाऊजी, असं काय कराल तुम्ही?
अहो तुम्ही इकडे ते.
हा.
अहो तुम्ही ना खरंच फसले लग्न.
कसं काय?
काय तुमची का तर मी का तर एकच आहे.
म्हणजे तुमचं लग्न नाही होईल का?
लग्न आहे पण मग ते काय बायाले भोळी हो.
गोळी म्हणजे कशी?
अशी आताची बाया किती भारी राहते.
हां हां.
शायनिंग मारते.
हम्म.
आता तुम्ही पहा बरं किती भारी गाऊनवर तुम्ही दिसतं का आमच्या अर्ध्या गावात तरी गाऊन आहे कोणाच्या अंगावर?
म्हणजे? अहो, त्याच्यामुळे तर मला बाहेर नाही निघू देत नाही लोक.
हा या अशी स्टाईल नाही ना त्याची.
अहो, यास काय?
ते निवळ गावरान बाकऱ्या मागची.
हा का?
काय मै बिल्ले गंमत फसेल.
हम्म, हम्म.
तुमसारखे जर असे भेटले असते लय भारी काम झालं असतं.
हा, मग आता तुम्ही एवढे शिकले, मग पाहून घ्या ना तुम्ही.
हं?
पाहून घ्या ना.
आता कुठं बा डबल असं डबल लग्न करू देतील घरचे. तुम्ही तर का आत हा तुम्ही तर का सांगा आता डबल?
म्हणून तुम्ही शिक्षणात नावानं बाहेर राहता का? अहो, नाही ना, पण मग आता काय करता?
मग ऐका तुम्ही, तुमची ऐका ना, तुमची फसेल गंमत आहे ना, मै फसेल आपण दोघं जुळून घेऊ ना, सुधरून घेऊ ना.
तुम्ही असं हातबीत नका धरू भाऊजी. हं. हा, माझ्या लग्नाला
काय जिंदगी खराब करायची.
पण माझ्या लग्नाला 8च दिवस झाले.
मग राहा ना, लग्न नाही करायचं आपल्याला.
मग?
तुम्ही तुमच्या नवऱ्याजवळ राहा, मी माझ्या बायकोजवळ. हे असं ते नसलं कधी मध्ये येत जाईन मी.
हा.
मग
हो, हे असं काय?
पहा तुम्ही अजून तुम्हाला सुरुवात आहे. मी खरं सांगू राहिलो, माझा लहानपणीच मित्र आहे.
हं? ऐका ना, तुमची बी गंमत फसली वहिनी.
हा, पण मी असं चांगलं नाही ना.
त्याला काय होतं?
मग कोणा सांगितलं मग?
सांगायला ते आता 2 वाजे लोक येतो की नाही काय माहीत, पत्ते कुठे बसलात काय भरोसा आहे त्याचा.
मग पत्ते पण खेळते.
मग आता सांगायचं नव्हतं, पण आता आपलं जुळायला लागलं म्हणून सांगू राहिलो हळूहळू तुम्हाला.
बाई, काय काय ना दे बाई माणसाला.
मटका बिन खेळत ते.
हा.
हा, जर मग पैसे हारलं तर येणार नाही ते 5-6 वाजे लोक सकाळी. तसंच शेतात जाईन ते दूध काढायला.
बाई.
तर लोक आपलं काम होऊन जाईल.
कायच?
ते गप्पा मारायचं म्हणजे ओळख पाळख.
हा हा हा.
तुम्ही विचार करसाल ना मग लफडं करायचं की नाही करायचं.
हम्म. हा, बरोबर आहे.
पण तुम्ही कस काय आले, मला काही कळलं नाही एवढ्या खेड्यामध्ये.
अहो, काय झालं भाऊजी, तुम्हाला सांग का?
हं.
ना एका पोराला लय प्रेम होतं.
पकडलं काय मग?
हा, घरच्यांना.
हा, मग लग्न करायचं, पळून जायचं.
तेच तर झालं ना, घरच्यांनी पकडलं आणि मग दिलं हे असं येडं बागडं पाहून दिलं लग्न लावून.
हं, हं. बरं, मग मला ड्युटी लागलं तर या सांगा माझ्यासोबत.
म्हणजे?
मग मी तुम्हाला पळून नेईन ना मग. तर लोक राहू इथंच आपण.
तुमच्या संग? चालेल.
हं? नुसतं चालन का?
चालेल, जाईन, जाऊ ना. आता तुम्हाला तुमची बायको पटत नाही, मला मानावर पटत नाही.
हं. तुमच्या मनाविरुद्ध आहे, माझ्या मनाविरुद्ध आहे.
हा.
त्याच्यामुळंच म्हणलं ही गोष्ट मला आहे ना 100% कळली होती, म्हणून मी का आलो. म्हणलं पाहावं आपण ट्राय करून खरं आहे काय.
ट्राय करून?
म्हणजे वहिनी चांगले असं साऱ्या गावात दांगडो आहे बुवा, आपल्या गावात अशी बैस नाही आहे.
म्हणजे काय? अच्छा, म्हणून आलं तुम्ही पाहायला.
हा,
हम्म.
तुला पाहूनच सारे लोक हे झाले. मग त्या जर लाईन आणायच्या आधी मीच आधी जाऊन या म्हणलं, असं बोला चालायला.
काल. हा हा.
पण मग तर मग
हा.
कड लावून घेतो मी.
काय जमन का?
ऐका, मी सांगत
हो भाऊजी, असं काय करू तुम्ही? हो, कडे नका लावू ना, ऐका ना.
हां,
अहो, मानावर येईन भाऊजी, ऐका हो. हे असं काय?
तुम्ही ऐका, मी आता ड्युटी लागलं का आपण लगेच जाऊ पळून इथं.
काय? पळून जाऊ?
हा.
आपण अजून तुमचं काही ठाव ठिकाण नाही माझं नाही, आताच कुठं इकडे घुसराल तुम्ही?
बरं, तुम्हाला पसंत आहे की नाही मी?
आम्ही अजून काही तुमचं काही पाहिलंच नाही.
म्हणजे काय
पाहिलं नाही, काही नाही.
तुम्हाला भरोसा आहे की नाही?
अहो, पण मला तुमचं घरदार तर पाहावं लागेल ना.
घरदार म्हणजे आपल्याला जिथं राहायचंच नाही तिथं घर पाहता काय आला?
अहो, तुम्हाला कोणी असं ना आई वडील घरदार काही बँक बॅलन्स काही आहे का नाही?
अहो, तुम्हाला सांगितलं लग्न व्हायले मला सारं आहे, पण तुम्हाला जर आज रोजी दाखवलं तर कसं काय जमसते?
हं.
पहिला आज आपण करू.
काय?
काय करीत राहिले तुम्ही?
म्हणजे?
झोपा.
अहो नाही, असं नाही हो भाऊजी, ऐका.
ऐका, नाही नाही वहिनी, आता आहे ना मला आहे ना तुम्ही लय आवड आहे, आता दम निघा, झोपा तुम्ही.
अहो हे असं काय बळजबरी?
नाही नाही, झोपा चाल.
अहो मा नवरा येईन.
ऐका ना तुम्ही झोपा.
भाऊजी ऐका, तुम्हीच ऐका.
ऐका तुम्ही, ऐका, झोपा तुम्ही.
अहो हे असं काय?
राजी झाले ना आता, चला आवरा.
अहो राज झालं, मला तुमचं बॅग बॅलन्स पाहायचं होतं, अजून आहे का नाही आहे का फसू राहील तुम्हाला?
नाही नाही आई, चल.
हं? बाई असं काय म्हणा, नवऱ्याचा मित्र आहे हा, बळजबरीच घरात घुसू राहिला.
आवरा वहिनी, येईन बरं का तुम नवरा.
बरं मग आवरलं
एक तर आधीच नवीन नवीन लग्न होईल, लय जाळ होईल.
आवरलं जाशील ना लवकर?
हा हा.
लाईट बंद करू का?
नाही नाही,
घ्या मग आवरा. काय?
इकडे या ना हो.
अहो कधी बाई पाहिली का नाही तुम्ही?
अहो, इकडे या ना.
सोडा हो. ओ भाऊजी, या नाही खरोखर तुम्ही एवढं.
अरे माझी वहिनी, इकडे या ना हो.
भाऊजी
वहिनी इकडे या ना.
अहो आज काय करेल तुम्ही? हो भाऊजी, आज काय करेल तुम्ही? सोडा ना. अहो बस ना आता, आता कवर. हं? भाऊजी अहो ऐका हो.
ऐका ना वहिनी, दामड नका करू कोणी.
अहो कोणी येईल ना? ऐ गो सोडा ना. ओ भाऊजी, भाऊजी सोडा हो. बस बस बस. अगं बाई गं, बाई गं, काय माणूस रे हा. मग भाऊजी काय होय असं? उठा बरं तुम्ही आता.
सकाळी जातो ना.
हा नाही नाही निघा.
सकाळी. हं?
सकाळी म्हणजे काय?
ते नाही येत अजून.
आता झालं ना एकदा.
एकदा नाही आपल्याला जायचं.
कुठं?
तुम्हाला म्हणले ना आता ड्युटी लागलं जायचं.
अहो जाऊ तर जाऊ, पण मानव राहिलं नाही मोठं गोळ होईन घरामध्ये. तुम्ही आता निघा. हं?
सांग नका बरं कोणाला आलो म्हणून.
मग तुम्ही आले म्हणून सांगू नको?
नाही.
तुम्ही म्हणे मी यांचा मित्र आहे.
अहो मित्र आहे पण मग सांगू नका आलो होतो म्हणून. तो परत डाऊट
बरं नाही सांगायचे, पण तेव्हा 12:30 वाजले, तुम्ही निघा बरं आता.
डाऊट झाले तो.
हा पण हां
आता जातो मी, पण उद्या परत येतो मी.
काय झालं?
त्याला 2-3 दिवस तिकडं दारू पाहिजे ना.
म्हणजे?
आहे का आता तुम्ही मला कळा नका. हं?
यास काय मग रोज रोज काय? तुम्ही तर म्हटले आपल्याला जायचंय पळून.
मग जाऊ पण मग तो ना गोळा वाढत ना आपली.
तुम्ही निघा बरं आता, मला ना काहीतरी गोळ वाटलं तुमच्यामध्ये.
हा येतो उद्या मी.
उद्या बिद्या ना काय आता. मी ग काय लोक आहे, नवीन लग्न झालेले बाई पाहिले ना, माणसं घरच सोडेल. आधी म्हणे मी त्यांचा मित्र आहे ना, आता म्हणतो का त्याला सांगू बी नका. आता कसं करायचं? हा तर एक चान्स मारून गेला आणि आणखी म्हणतो उद्या बी येतो परत. तेव्हा अवघडच आहे या लोकांचं. हे असं कसं गाव आहे यांचं मला माहितीच नव्हतं, नाही तर मी दारच उघडलं नसतं.